आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
बुद्ध आहे. मी मंगेश वानखेडे, वंचित बहुजन आघाडी नागपूर शहर अध्यक्ष. मला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी नागपूर शहराची धुरा माझ्या खांद्यावर दिली. ती धुरा मी प्रामाणिकपणे पार करेल आणि प्रामाणिकपणे जे पण त्यांनी सांगणार त्याचे मी मार्गदर्शनाचं अचूकपणे सार्थ आणि साथ देईल एक सारथी म्हणून.
महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. तुमची नुकतीच मीटिंग या रवी भवन परिसरामध्ये झालेली आहे. उमेदवारीचा आराखडा कसा?
उमेदवारी आपण जे आपले भारिपचे अगोदरचे जे बहुजन समाजाचे शी जे वर्गणीत लोक आहेत, जे अगोदरपासून काम करत आहेत, ज्यांनी समाजाचा साथ कधीच न सोडण्याचा वादा केलेला आहे, आंबेडकरी चळवळीला दूरपर्यंत नेण्याचं जे धोरण त्यांच्या मनात आहे, ते सगळ्या लोकांना आम्ही पहिले फर्स्ट चान्स देणार आहोत. दुसरे जे पार्टीजमधून येणार आहेत, जे आपण चाहे ते काँग्रेस पार्टी असो, बहुजन समाज पार्टी असो किंवा भारतीय जनता पार्टी असो, ते लोकांना पण आम्ही welcome केलेलं आहे. त्यांचे पण जे धोरण आहे, जे समाजाप्रती त्यांचे पण जे विचार आहेत, ते वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत आम्ही लोकांसमोर प्रस्तुत करू आणि पारित करू.
म्हणजे तुम्ही जे म्हणाले की जे भाजपचे जर जे नाराज लोक आहेत ते तुमच्या इकडे येऊ शकतात, काँग्रेसचे नाराज लोक तुमच्या इकडे येऊ शकतात आणि इतरही पक्षाचे नाराज जे आहेत ते तुमच्याकडे येऊ शकतात असे तुम्ही म्हणाले.
हो,
म्हणजे तुमच्याशी संपर्कात आहेत का हे काही नाराज?
बरेच लोक संपर्कात आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला खूपच उडा म्हणजे उलाढाल दिसेल की आताच इथे होता आणि आताच तिथे. आमच्याकडे बरेच लोकांचे अप्रोच आलेले आहेत आणि कारकिर्दीनुसार आम्ही जे आपलं जे पण असते की पहिले त्यांना इस्तीफा द्यावा लागतो. कोणत्या पण मोठ्या राजकीय पक्षात असेल तर त्यांना पहिले इस्तीफा द्यावा लागतो. ते इस्तीफा काही लोक देतील आणि आपण वंचित बहुजन आघाडीमध्ये ते लोक सामील होतील.
उमे महानगरपालिकेमध्ये तुम्ही म्हणाले होते मीटिंगमध्ये की तरुणांना आम्ही संधी देणार.
हंड्रेड पर्सेंट आम्ही तरुणांना संधी देणार आहोत, महिलांना संधी देणार आहोत आणि वंचितांबरोबर तर आम्ही आहोत, पण S T, S C, O B C जे अन्य जाती पण ज्यांना पण आरक्षित आहे सीटा, त्यांना पण आम्ही प्रामुख्याने त्यांचे पण त्यांच्यासोबत पण बोलणं चालू आहे आणि ते पण आमच्यासोबत उभे राहायला रेडी आहे.
कशी निवड करणार तुम्ही?
हे मी तुम्हाला निवड करता वेळेला आम्ही त्यांच्या जे मुलाखती आम्ही घेऊन झालेलो आहेत त्याच्यात त्यांनी समाजाप्रती जे जे कामं केलेले आहेत, त्यांचे जे जे धोरण आहेत ते आम्हाला ते लोक व्यक्त करतील आणि आम्ही कोणत्या पद्धतीने लोकांसमोर चांगला चेहरा आणू शकू, शिकलेला चेहरा आणू शकू, महिला शिकलेला आणू शकू, हे आम्ही त्या धोरणमध्ये पाहू.
गुन्हेगारी प्रवृत्तीच्या जे
गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना आम्ही नाहीच घेणार आहोत आणि त्यांना आम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीकडून पण त्यांना रिक्वेस्ट असेल की जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत ते पण एकवीस आणि चोवीस ऑगस्टला इथेच रवी भवन परिसरात आम्ही मीटिंग आणि मुलाखतीचे ठेवलेलं आहे, तर ते लोक पण येऊन भेटणार आहेत आम्हाला. बाकीचे नाही, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक तर येतील पण नाही आणि आम्ही त्यांना एंटरटेन पण नाही करणार.
गुन्हेगारी प्रवृत्ती, अच्छा अच्छा. तुम्ही वंचित बहुजन आघाडी का निवडली, म्हणजे नेमकं काय कारण होतं?
कुठेतरी आपलं शोषण होत आहे, कुठेतरी आपला वापर होत आहे, ही जेव्हा कळलं की आपण एक सात ते आठ ते दहा वर्ष आपण कुठल्या पार्टी सोबत, मी काँग्रेस पार्टीमध्ये महासचिवपदी होतो, दोन हजार सतरा अठरा पासून सातत्यानं काँग्रेस पार्टीसाठी काम करत होतो.
कुठे होते, कुठल्या पक्षात?
तर कुठेतरी आपल्याला कमी पडण्यात आणि सामाजिक धोरणमध्ये कमी आलो, त्यामुळे असं वाटलं की आपण वंचित बहुजन आघाडीकडे गेलं पाहिजे आणि आपण आपल्या लोकांचे जे काम आहे ते का बरं का नाही आपण आपल्या सामाजिक जे आहे आनाबाना, त्या सामाजिक आनाबानासोबत काम केलेलं पाहिजे.
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर जास्तीत जास्त उमेदवार जर वंचित बहुजन आघाडीचे निवडून आले आणि सत्तेची किल्ली म्हणजे चाबी म्हणतो आपण, ते जर तुमच्या जवळ असली तर साथ कुणाला देणार तुम्ही?
आम्ही साथ कोणाला देणार म्हणजे हा कळला नाही मला प्रश्न सर, तुम्ही काय बोलले आहेत
स्पष्ट.
सर? आपण जो प्रश्न विचारलेला आहे की जर आपल्या हातात महानगरपालिकेची किल्ली आली तर काय कराल, तर आम्ही सातत्यानं जे समवयस जे विचार सम असेल, आमच्यासोबत वैचारिक भावना असेल त्या पक्षासोबत जाऊ, न की भाजपा सोबत जाऊ. जे मनुवादी लोक आहे त्यांच्यासोबत आम्ही जाणार बिलकुल नाही. आम्ही भाजपासोबत कधीच हात मिळवणार नाही.
पण वरिष्ठ वरिष्ठांचा जर आदेश असेल की सत्ता स्थापित करण्यासाठी आणि समाजाच्या विकासासाठी भाजपसोबत जा असं म्हटलं वरिष्ठांनी, तर मग तुमचं पाऊल काय असणार? एक नागपूर शहराचे तुम्ही वंचितचे एक अध्यक्ष आहात, मग त्यावेळेस तुमचं पाऊल काय असणार?
सर, तेव्हा पण आता पण समब्रह्म आलेला आहे की तुम्ही जे प्रश्न विचारलेला आहे, पण आपली एक विचारधारा आहे, आंबेडकरी विचारधारा आहे, त्या आंबेडकरी विचारधाराला भाजपासोबत तुम्ही कम्पेअर करू शकत नाही आणि आम्ही त्या विचारधारेसोबत कदापि जाणार नाही, हे मी तुम्हाला आजच सांगून इच्छितो.
जर वरिष्ठांनी म्हटलं तर?
नाही सर, वरिष्ठ पण नाही बोलतील असं मला हंड्रेड पर्सेंट मी तुम्हाला लिहून देतो की वरिष्ठ सुद्धा म्हणतील की बीजेपी सोबत नको.
माझा एक शेवटचा प्रश्न, तुम्ही सुरुवातीपासनं राजकारणात आहात की तुमच्या परिवारातील कोणी राजकारणामध्ये आहात, तुम्ही सांगा.
हो, राजकारणात माझे काका पण राजकारणात आहेत आणि उपाध्यक्ष आहे नागपूर शहरामध्ये रमेश वानखेडेजी पण भारतीय जनता पार्टीमध्ये आहे.
कोण, कुठल्या पक्षामध्ये आहेत ते? बर, तर तुम्ही पहिल्यांदा आलेत राजकारणामध्ये की कुठल्या कुठल्या वर्षापासून तुम्ही राजकारणात?
दोन हजार चौदाच्या आणि दोन हजार सतराचं पण इलेक्शन युवक काँग्रेसचं मी ते लढलेलो होतो आणि मला उपाध्यक्षपदी नियुक्ती झालेली होती युवक काँग्रेसमध्ये. त्यानंतर मी एस सी एस टी सेलच्या उपाध्यक्षपदी पण काम केलेलं आहे काँग्रेसमध्ये.
काय आव्हान करणार महानगरपालिकेच्या निवडणुका बघता? तुम्ही नागपूर शहराचे वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष आहात, जे नाराज पक्षापासून जे नाराज आहेत त्यांना काय आव्हान करणार?
मी माझ्या पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना कधी डावललं नव्हतं आणि पुढे पण जे आपल्या पक्षातले लोक आहेत त्यांना आम्ही पहिला प्रिफरन्स देऊ की आम्ही जे येणारे स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन आहे, चाहे ते भारिप बहुजन महासंघ असो किंवा वंचित बहुजन आघाडीमधून जे नाराज लोक आहेत त्यांना सुद्धा आम्ही माझ्या आपल्या चॅनलच्या मार्फत सांगू इच्छितो की ते त्यांच्यासाठी आता पण दार उघडे आहेत आणि ते दार कधी पण कवा पण बंद नाही होतील असं मी आपल्या चॅनलच्या मार्फत सांगून इच्छितो.
एक लास्ट की जे आता मुलाखतीचा जो आहे ठेवलेला त्याच्याबद्दल एक सांगा की काय राहणार आहे त्याच्यामध्ये आणि कसं डेट काय राहणार आहे आणि टायमिंग.
आपण पाहून इच्छितो की एकवीस आणि चोवीस तारखेला आम्ही मुलाखतीचा प्रोग्राम इथे रवी भवन इथे ठेवलेला आहे. सगळे फुले शाहू आंबेडकर चळवळीतले लोक, बहुजन समाजातील चळवळीतले लोक आणि सर्वपक्षीय समभाव असणारे सगळ्या लोकांना मी हात जोडून आवाहन करतो की आपण बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेला, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेला एकदम चांगल्या प्रकारे कसं साथ देऊ शकू आणि त्यांच्या विचारधाराला सगळ्या महाराष्ट्रात आणि सगळ्या भारत देशात कसा पोहोचू शकू, त्यासाठी जे प्रयत्न लागत आहे ते तुमच्या आणि आमच्या साहाय्यानेच होईल. त्यासाठी मी सगळ्यांना मनपूर्वक आणि हात जोडून विनंती आहे की आपल्याला जे इथे संघर्ष करावा लागून राहिलेला आहे, जे आपण आतापर्यंत वंचित आहोत, आपण ज्या गोष्टीमुळे वंचित आहोत, तर आपल्याला कुठेतरी न्याय मिळेल आणि बाळासाहेब आंबेडकर हे आपल्याला न्याय मिळवून देतील याची मी आपल्याला पुरेपूर खात्री देतो की आपल्याला जे धोरण दिलेलं आहे, आपल्या मागं जे सगळ्यांची समाजाचे जे धोरण आहे ते कुठेतरी कमी पडत आहे. म्हणून म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये जास्तीत जास्त वंचित बहुजन आघाडीला मतं देऊन पण आणि चांगल्या व्यक्तिमत्वाला साथ देऊन आपण मला आणि वंचित बहुजन आघाडीला साथ द्याल अशी मनोकामना करतो आणि सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय.